आज वातावरण खूप छान झालेलं आहे. काल पाऊस येऊन गेला आहे आणि आज सुंदर ऊन पडलेलं आहे. आज मस्त असा ब- जेवणाचा मेळ अंगणात घातलेला आहे. तर वांग्याची भाजी आणि इथं आई भाकरी करत आहे. आई जशा भाकरी करते तशा मी करायचं खूप ट्राय करते, पण आईसारख्या सॉफ्ट आणि असं फुगून टम्म अशा भाकरी अशा कधी मला जमतील असं मला वाटत नाही, कारण आईच्या भाकरी तुम्ही पाहू शकता. आईला एक भाकर करायला लावते. आई जरा सांग भाकरीच्या तू कशा तू करतीस, कशा फुगतात?
छान असं तिंबायचं पीठ, छान असं मळून घ्यायचं पीठ, असं पाणी लावायचं.
हम्म. हम्म. ना.
हां हां हे असं छान असं पीठ तिंबायचं आणि मग परत भाकर थापटायची.
हां. पीठ तिंबण्यात काय आहे का सांग?
काय नाही, छान पीठ तिंबायचं असते.
म्हणजे आपण जेवढं जास्त पीठ टिंबू मऊ तेवढं भाकर मऊ होते असं का?
हां.
आई कसं भाकर चुरत आहे बघा पीठ. आमच्या घरी तर आईच्या हातच्या भाकरीशिवाय दुसऱ्याच्या भाकरच कुणाला चालत नाही. आणि चुलीवरची भाकर म्हणल्यावर तर विषयच संपला. आता पीठ तिंबून झालं आहे, असं भाकरीसाठी बेस बनवला आहे आणि इथं थोडंसं पीठ ताटात चाळून घेतलं आहे. आता आई भाकर थापटत आहे. तव्यावरची भाकर भाजली.
किती मोठा.
आता ही भाकर भाजल्यावर ह्याची पण पूर्ण भाजण्याची पद्धत सांगा, कसं भाजायचं म्हणजे भाकर कशी फुगल. आता भाकर आता भाकर अशी हातावर घ्यायची आणि अशी टाकायची हळूच. आता ही दुसऱ्या भाकरीसाठी आईचं पीठ चाळून घेत आहे. आता या भाकरीला पाणी लावायचं.
आई भाकरी.
पाणी लावल्यावर लगेच उलटायची का भाकर?
थोडा वेळ.
आता किती वेळ भाजू द्यायची खालून?
चांगली खरबूज भाजू द्यायची आणि नंतर उलटायची.
हम्म. आता ही दुसऱ्या भाकरीची तयारी चालू झाली आईची. ही भाकर भाजत आहे. असा हळू बारीक जाळ राहू द्यायचा खाली चुलीवर. भाकर एकदा चेक करून घ्यायची, कुठल्या साईडनं भाजत आहे, कुठल्या साईडनं जाळ कमी. खालून तुम्ही छान भाकर भाजून घेतली तरच भाकर फुगेल, म्हणून खालून छान भाकर भाजून घ्यायची. भाकर आता अशी खालून भाजली आहे बघा, आईनं पलटी मारली आहे. आता भाकर आपल्या पण फुगत आहे. खालून भाजण्यातच सगळा गेम आहे, है नाही?
हो, खालून छान भाजल्याशिवाय वरी फुगत.
आता आणखीन एक भाकर दुसरी आता पालती घालायची. भाजली आहे आता, खालून भाजली.
चांगली खालून भाजली की फुगते वरून.
बर, चालू झाली फुगायला. मऊ मऊ भाकर होतात सगळ्या. पहा किती छान अशा भाकरी झाल्या आहेत. मी तुम्हाला आता एक भाकर असं तोडून दाखवते, कसा पापुडा त्याचा वेगळा झाला आहे. पहा कशा भाकरी झाल्या आहेत. मी कधी अशा भाकरी करू शकल का असं माझं. तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी बनतात. आमच्याकडे ज्वारीच्या भाकरी बनतात. तुमच्याकडे कशाच्या भाकरी बनतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.